श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजची माझी देवपूजा मी दाखवणार आहे तुम्हाला. मी आजची देवपूजा साधी आणि सोपी, आज कोणत्या सेवा केलेल्या आहेत, कशी देवपूजा माझी देवाची मांडणी कशी मी ते दाखवणार आहे तुम्हाला. चला तर मग सुरुवात करूया. आणि व्हिडिओ पाहण्याच्या पहिले नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. सर्वप्रथम तुम्ही सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून मी खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी देवपूजा माझी मी कशी केलेली आहे ते दाखवते. मंडळी, जेव्हा आपण घराच्या बाहेर जातो, आपण कुठं बाहेर गावी जातो, तेव्हा देवघरामध्ये आपल्या देवामधले देवघरामध्ये जेव्हा देवमूर्ती आहेत, फोटो आहेत, त्याचं जागृतपणा जो आहे देवपूजा न झाल्यामुळे तो संपलेला असतो. तर असंच मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलेलं आहे की देवपूजा जे आहे तर खंडित पडल्यानंतर प्रत्येक मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व्हायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे मी मागच्या व्हिडिओमध्ये देवपूजा जेव्हा घरामध्ये होत नाही, 3 दिवसापेक्षा जास्त दिवस जर देवपूजा नाही झाली तर प्रत्येक मूर्तीमध्ये आपण कसं जागृतपणा आणावा, तर अशीच एक साधी सोपी आज मी पूजा केलेली आहे. सर्वप्रथम मी गणपती बाप्पा दाखवलेला आहे. आता ही पायरी गणित देवाची मांडणी मी कशी करते ते पण दाखवलेले आहे. तर सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, तर सर्वात पहिले मी सर्व देवांच्या मूर्तींना स्नान घातलेलं आहे. आणि सर्वात पहिले इथं पहिली पायरी आहे माझी, तर तिथं गणपती बाप्पाची छोटीशी एक मूर्ती आहे. ही महाअभिषेक करायला आणि याच्यावर पंचामृताने अभिषेक करायला, पूजा करायला खूप बरं पडतं म्हणून माझ्याकडे हा गणपती बाप्पा आहे. बऱ्याच वर्षापासून हा गणपती बाप्पा आहे. तर साध्या सोप्या पद्धतीनं गणपती बाप्पाचा हा अभिषेक मी करू शकते. तर गणपती बाप्पा मी पहिल्या पायरीवर गणपती बाप्पा ठेवलेला आहे आणि गणपती बाप्पाला लाल फुल प्रिय आहे म्हणून मला गुलाबी रंगाचं फुल होतं माझ्याकडे, ते अर्पण केलं. बाजूला गणपती बाप्पाच्या उजव्या बाजूला मी महादेवाचा माझा जो मंदिराचा जो भाग आहे समोरचा सर्वात पहिले सुरुवातीच्या पायरीच्या बाजूचा, तिथं मी दररोज महादेवाचा अशा प्रकारे अभिषेक करत असते. माझ्याकडे स्टँड आहे म्हणून दररोज घरामध्ये अभिषेक होतो. कधी कधी काही अडचणी आल्या, काही आल्या तर फक्त महादेवाच्या मूर्तीला मी ओल्या वस्त्राने पुसून घेते. त्याच्यानंतर 2 नंबरच्या पायरीवर मी काय केलेलं आहे, अन्नपूर्णा माता जी आहे तर एका वाटीमध्ये तांदळामध्ये अन्नपूर्णा माता मी ठेवलेली आहे. तर आज मंगळवार आहे तर मातेला मी हिरव्या रंगाचं वस्त्र मी परिधान केलेलं आहे. बाजूलाच गणपती बाप्पाच्या उजव्या बाजूला मी काय केलेलं आहे, बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला अन्नपूर्णा माता ठेवलेली आहे. आणि आता महालक्ष्मी मातेच्या डावा भाग जो आहे त्या बाजूला मी शंख ठेवलेला आहे. असं म्हणतात की शंख हा जो आहे तर माता लक्ष्मीचा भाऊ आहे, तर माता लक्ष्मीच्या बाजूला शंख जरूर ठेवावा. तर मी मातेच्या बाजूला शंख ठेवलेला आहे आणि मातेला आज हिरव्या रंगाची बॉर्डर असलेलं वस्त्र आणि लाल केसरी रंगाचं वस्त्र मी परिधान केलेलं आहे. थोडे फुलं होते, थोडेच होते, तेवढे फुलं मी अर्पण केलेले आहेत. अभिषेक करताना नाही दाखवलं, पूर्ण पूजा झाल्यावर फक्त व्हिडिओ भरलेला आहे. इथं माझ्याकडे विठोबा रखुमाई आहे. विठोबा रखुमाई माझी 2 नंबरच्या पायरीवर मी विठोबा रखुमाई ठेवलेली आहे. आणि विठोबा रखुमाईची पूजा जी आहे तर दररोज अभिषेक न करता मी फक्त वस्त्रांनी आठवड्यातून ते 2 किंवा 3 वेळा अभिषेक करते आणि मी हे वस्त्रांनीच मूर्ती पुसून घेते. इथं सर्वात पहिले घंटी बांधलेली आहे आणि हे जे गणपती बाप्पाचं ताक आहे तर हे ताक आहे माझ्याकडे चांदीचं, त्याच्या बाजूला मी तुळजाभवानी मातेचं ताक ठेवलेलं आहे. आणि सर्वात वर जे आहे तर एकसारखे फोटो आहेत माझ्याकडे, महालक्ष्मी माता, श्री स्वामी समर्थ महाराज, सत्यनारायणाची पूजा होते म्हणून सत्यनारायणाचा फोटो आहे. आणि साईडला एकदम शेवटच्या याला महालक्ष्मी माता जे आहे तर पुण्याच्या बाजूला परखेड म्हणून आहे, त्या परखेडची ही महालक्ष्मी माता आहे, तर तिचासुद्धा फोटो आहे. तर असं म्हणतात की ही कुलदेवी आहे तुमची. तर आम्ही तुळजाभवानीला कुलदैवत मानलेलं आहे आणि कुलदैवत तुळजाभवानी आणि जेजुरीचे खंडोबाच आहे. तर असंच जुन्या एका ओळखीच्याने सांगितलं, नाही तुमची कुलदेवी ही आहे. खूप वर्षानंतर आम्हाला आत्ता आता माहिती झालं. तर त्या देवीची पण पूजा होते घरामध्ये. आता पहिल्या पायरीवर तुम्ही बघू शकता गणपती बाप्पा, त्याच्या उजव्या बाजूला बाळकृष्णांची मूर्ती आहे, त्या बाळकृष्णाच्या उजव्या बाजूला अन्नपूर्णा माता आहे. आणि सर्वात सुरुवातीचा जो हा पॅसेज आहे, मंदिराचा भाग आहे, तिथं गाई ठेवलेली आहे. दिवा डाव्या बाजूला तेलाचा दिवा असतो म्हणून डाव्या बाजूला ठेवलेला आहे, धूप ठेवलेली आहे. आणि सर्वात परिसर जो हा भाग आहे तर तिथं मी अभिषेक करते आणि बाजूला कासव आहे, तर पहिल्या पहिल्या पायरीच्या खाली मी कासवाला ठेवत असते मंदिराच्या याला. आणि थोडा पॅसेज आहे इथे, तर इथं रांगोळी काढत असते. खाली कसं लहान मुलं वगैरे हात लावून येत म्हणून. तर तुम्ही बघू शकता खालच्या पायरीवर रांगोळी आहे, दुसऱ्या पायरीवर गजानन महाराजाचा विजय ग्रंथाचा पारायण चालू असतं म्हणून हे विजय ग्रंथाचं पारायणाचं ग्रंथ मी इथंच ठेवलेला आहे. आणि सर्वात मेन मुख्य पायरी आहे, सर्वप्रथम गणपती बाप्पा, मग बाळकृष्णाची मूर्ती, मग अन्नपूर्णा माता, त्याच्या बाजूला महालक्ष्मी माता आणि महालक्ष्मीच्या बाजूला शंख आणि विठोबा रखुमाई, हे तिरुपतीचा छोटूसा फोटो आहे तो, आणि बाजूलाच विठोबा रखुमाई. तर अशा प्रकारे पहिल्या पायरीवर मी काय ठेवलेलं आहे, गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आहे. त्याच्या बाजूलाच मंदिराच्या एकदम समोर, मंदिराच्या आतमध्ये महादेवाचा फोटो किंवा मूर्ती, देवघर आहे तर देवघरामध्ये महादेवाची मूर्ती शास्त्राप्रमाणे आणि ग्रंथानुसार महादेवाची मूर्ती मंदिरामध्ये ठेवणं वर्ज्य आहे. मंदिराच्या बाहेरचा जो भाग असतो तो तुम्ही एका याला छान असा मंदिरामध्ये न ठेवता मूर्ती कधी पण मंदिराच्या एकदम बाहेरच्या भागामध्ये ठेवायची.
महादेवाची मूर्ती कधीही मंदिरामध्ये ठेवू नये, महादेवाचा फोटोसुद्धा मंदिरामध्ये ठेवू नये. तर अशा प्रकारे माझी ही देवपूजा आहे, माझी देवाची मांडणी अशी आहे साध्या सोप्या पद्धतीनं. आणि ही जे पूजेची मांडणी आहे तर स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मी हे केलेले आहे. तर खूप साध्या सोप्या पद्धतीनं अशी माझी देवपूजा असते. आणि सेवा म्हटलं तर दररोज जसा वार आहे, आज मंगळवार आहे तर हनुमान चालिसा, परत माता लक्ष्मीची सेवा असते, परत गणपती बाप्पाची सेवा असते. अशा प्रकारे मी देवपूजा करते. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा.